कल्याण शीळ रस्त्यावर असलेल्या पलावा जंक्शनवर वाहतूक कोंडी होत होती. त्यामुळे वाहनचालक आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी निळजे, कटाई, देसाई, पलावा पुलाचं काम हाती घेण्यात आलं. पूल तयार झाला. पुलाचं लोकार्पण कधी होणार, लोक प्रतीक्षेत होते. अखेर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने शिवसेना आमदार राजेश मोरे, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, शिवसेना पदाधिकारी राजेश कदम, महेश पाटील, अर्जुन पाटील व इतर पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पलावा पुलाचं लोकार्पण करण्यात आलं आहे.
आज निलजे येथील आणि देसाई खाडीवरील पलावा हा ब्रिज आपण लोकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. एकतर्फी मार्ग आपण चालू केलेला आहे. हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार त्यांच्या अथक प्रयत्नाने हा देसाई खाडीवरील पलावा ब्रिज अतिशय मेहनतीने, कामाने हा आज पलावा ब्रिज आपण लोकांसाठी लोकार्पण केलेला आहे. आणि या पलावा ब्रिज ओपन करताना जर ट्रॉफिकचा जो समस्या होती ते कुठेतरी ट्रॉफिकला लोकांना दिलासा भेटेल आणि हा लोकांसाठी खुला करण्यात आलेला आहे.